तुमचं आहे ना आज स्पेशल वृत्तच लेक्चर आपण हे संपल्यानंतर न घेऊ नक्की. खरं वृत्तच घ्यायचं होतं मला, परंतु चला म्हणलं जाऊ द्या घेऊन टाकू एक, आता राहील एक थोडी रिव्हिजन कालची. आज काय नाही, आज जास्त जास्त शब्दांच्या जाती होती ना, आणि फार तर गेलोच चुकून तर समास प्रयोग होईल, एवढे तीन टॉपिक होतील. त्याच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे वाक्य पृथक्करण. आता समास आणि प्रयोग ओळखू येते सगळ्यांना बऱ्यापैकी, वाक्य पृथक्करण ते टॉपिक महत्वाचे, ते घेणं गरजेचं आहे. आलं लक्षात? अरे यार एकच मिनिट, मोबाईल फ्लाईट मोडला नाही टाकला मी. जाऊ चला, कॉल बिल आला तर सांगा फक्त. काल बंद होता, काल नाही येणार. व्हॉट्सअप असेल मग. आजचा दिवस लेक्चर तुमचा, उद्या पेपर राहील ना? आजच्या उद्या तुम्हाला नाही, सॉरी उद्या नाही, शनिवारी पेपर आहे. उद्याच आहे ना? हा उद्याच पेपर, कारण का शुक्रवारी तुम्हाला थोडं देवधर्माला पाया बिया पडायला जावं लागेल इकडे तिकडे. चला ओके. आवाज येतो का सांगा का? आवाज येतो का सांगा आवाज. शंकर कोण मिळालं सांगा. दोन मिनिटं मित्रांनो फक्त, जास्त वेळ नाही. आवाज येतो का सांगा? पुढचा आवाज येतो का सांगा? इकडं आवाज येतो का सांगा? आवाज येतोय का? येतोय का सांगा आवाज? हा ओके ठीक आहे. नमस्कार सर, पुणे कारागृह, अरे पुणे कारागृह फिजिकल थांबा, व्यवस्थित आहे सर, काय अडचण नाही. ओके चालते चला. खिडकी कोणती चमकते काय कळत नाही, चला जाऊ चमकू चला चला. काल आपण आलो होतो संधी वर्णमाला आणि संधी काल आपलं या ठिकाणी शिकून झालं होतं. आज आपल्याला शिकायचंय शब्दांच्या जातीला सुरुवात करणार आहे. आणि मुंबई पेपर ज्यांचा आहे ते पण नीट लक्ष द्या. असं काही नाही का म्हणजे तुम्हाला येते त्यात वादच नाही, पण मग थोडंफार काही महत्वाच्या गोष्टी का त्या पण तुम्हाला कळल्या पाहिजेत. आपण सांगणार आहे लक्ष लेक्चरच्या माध्यमातून, त्याच्यामुळे नीट लक्ष द्या, इकडे प्रॉपरली लक्ष द्या. एकच बाळूमामा की जय हो जय.
ओके येतो, ठीक आहे, काय अडचण नाही. तुम्ही तुम्ही दोन मिनिटं कळ मारा थोडी. आपल्या मुलींच्या ग्रुपला देतो ना थोडं, कसं आहे. चलो, हॉल तिकीट आले का सर्वांचे? अरे तुम्हाला नाही विचारलं, तुमचे मी पाहिले कालच आले. ओके, एकदा फायनली सांगा, आवाज व्यवस्थित येतो एकदा सांगा, फायनल कमेंट करा, मग मी सुरू करतो लगेच. फास्ट एकदा शेवट सांगा, मी सेटिंग चेंज केली थोडीशी, आवाज येतो व्यवस्थित सांगा. आता परत बंद नाही होणार मध्ये. सर्वोच्च न्यायालयाचे सॉरी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांची पण नवीन नावाची नेमणूक म्हणजे हे झालेली घोषणा आणि लक्षामध्ये ते अजून लागू म्हणजे हे होईना अजून, त्याला शपथविधी वगैरे नंतर तो प्रश्न आहे, सध्या यायचा नाही, तोच क्वेश्चन विचारताय सगळेजण. ओके ठीक आहे सर. गोरेगाव ड्रायव्हर आणि जोगेश्वरी सीपी गोरे, चला ठीक आहे. द्या लक्ष, शब्दाच्या जातीला सुरुवात करतोय. शब्दाचे एकूण आठ जाती आहे, फास्ट मध्ये घेतोय, पंधरा मिनिटं शब्द जाती संपतील सगळ्या, आठ दोन्ही सोळा, हा सोळा मिनिटं संपतील. त्याच्यामध्ये आपण <laughs> जे पुढचे चार आहेत का ज्याच्यावरती जास्त प्रश्न आहेत, त्याच्या वेटेज जास्त ते घेणार आहे. मग नंतर ना त्याच्या पुढच्या आहेत क्रियाविशेषण आहे वगैरे, त्याच्यावर काय जास्त येत नाही, पण तरी थोडंफार मोजका असतं तर घेऊ, नाहीतर मग तुम्ही ते झाले. ऍक्च्युली आपलं ते क्रियापदापर्यंत तसं पण झालेलं आहे रेग्युलर मध्ये, रेग्युलर सिलेबसला क्रियापदापर्यंत रेग्युलर सिलेबसला पण आले. ओके चला द्या लक्ष इकडं. विकारी आणि अविकारी फास्ट मध्ये सांगा, विकारी आणि अविकारी. आता कर्ता कर्म तुम्हाला ओळखता येते हा, कर्ता कर्म क्रियापद शिकवले आपण हो, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना शिकवलं ना, आता शब्द जातीला सुरुवात केली त्यावेळेस कर्ता कर्म क्रियापदाच्या वेळेस. ओके, विकारी आणि अविकारी म्हणजे माहिती आहे आपल्याला का नामा काय लिंगवचन नुसार काय होतो, बदल होतो आणि बदल होत नाही, त्याला काय म्हणायचंय, उपाध्याय आहे ना. हा ठीक आहे. अरे बाकीचे ना करे ते उपाध्याय वगैरे ते अजून शपथविधी नाही दिलं तोपर्यंत ग्राह्य नाही धरणार ते. हा विकारी आणि अविकारी आलं लक्षामध्ये. जे विकारी आहेत ते काय होतात, बदल होतो, बरोबर ना, बदल होतो आणि अविकारी बदल होत नाही. बस एवढंच गरजेचं आहे सध्या तुम्हाला मुंबईसाठी, म्हणजे बाकीचं तुम्हाला आधीच माहिती आहे. हे जे आहेत नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद, आलं लक्षामध्ये. या इकडं आहे क्रियाविशेष, क्रियाविशेषण, क्रिया मला एक सांगा, क्रियाविशेषण, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी, उभयान्वयी, केवल प्रयोगी, अव्यय. ओके, मला एक सांगा, क्रियाविशेषण सव्य आहे का अव्यय?
क्रियाविशेषणामध्ये बदल होतो का होत नाही? क्रियाविशेषण लक्षात ठेवा, क्रियाविशेषणामध्ये बदल होतो. आलं लक्षामध्ये? क्रियाविशेषणामध्ये बदल होत होतो. अव्ययामध्ये बदल होत नाही, मात्र क्रियाविशेषणामध्ये बदल होतो. मग हे क्रियाविशेषण आहे का क्रियाविशेषण अव्यय सांगा? हे क्रियाविशेषण आहे का क्रियाविशेषण अव्यय? क्रिया विशेषण आहे, क्रियाविशेषण अव्यय ना, लक्षात ठेवा. आणि हे क्रियाविशेषण आहे का क्रियाविशेषण अव्यय? हे काय क्रियापद आहे, ते खेळतो क्रियापद आहे, लक्षात ठेवा. हा, आलं लक्षामध्ये? पण कसा खेळतो? चांगला खेळतो, ते क्रियाविशेषण झालं. आणि जलद काय झालं? क्रियाविशेषण अव्यय, कारण का त्याच्यामध्ये बदल होत नाही. चांगला तर चांगली होऊ शकतं. आलं लक्षात? ती ती चांगली, ते चांगले, तो चांगला, ती चांगली, तो सॉरी ती जलद, ते जलद, तो जलद, याच्यामध्ये बदल होत नाही, याच्यामध्ये बदल होतो. ओके, ठीक आहे. आता पहिल्यांदा घेऊ आपण नाम. सर हळू घ्या. नाही रे बाळा, हळूला वेळ नाही रे दादा. आता हळू किती हळू घेऊ आता? घेऊ का हळूहळू? हळू नाही ना वेळ राजा आता बाळू मामा, हळू लय टाइम झाला आता. घ्या नाम. तत्पूर्वी दोन व्याख्या, तुम्ही पण नीट लक्ष द्या, महत्वाच्या. मूळ शब्द, व्याकरणातला मूळ शब्द, ओके, आणि मूळ शब्दात झालेला बदल. व्याकरणात मूळ शब्दात झालेला बदल आणि मूळ शब्द यांना काय म्हणतात ते सांगायचे. येस, मूळ शब्दाला काय म्हणतात? प्रकृती. व्याकरणात प्रकृती आणि याला विकृती, लक्षात ठेवा. संगीता काय आहे? संगीता काय आहे? प्रकृती. बाई नाही, प्रकृती. संगीता काय आहे? प्रकृती. आणि संगीताने काय झाली? विकृती झाली. म्हणजे मूळ शब्द झालेला बदल म्हणजे विकृती. हे इकडे नामाचे एकूण प्रकार, नामाचे एकूण प्रकार तीन. कोणते? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक. सामान्य नामाचे परत किती प्रकार? व्यवस्थित लक्ष द्या, व्यवस्थित सांगा पटापट, फास्ट मध्ये रिव्हिजन होईल. किती प्रकार? कारण शब्दांच्या जाती एक क्वेश्चन तर फिक्स राहणार आहे, पण कसा का असं म्हणजे कोणता का असू द्या, शब्दांच्या जाती तुम्हाला एक क्वेश्चन फिक्स असणार आहे. सामान्य नामाचे किती प्रकार? तीन, दोन प्रकार. जाता जाता काय आज काय थंड दूध पिले काय? पदार्थवाचक आणि समूहवाचक. नवीन पोरं तुम्ही पण सांगा बाळांनो, आपलं झालं ना पंधरा दिवस तर झाले का? झाले, हा म्हणा, पंधरा दिवस झाले. लक्षात हा, पदार्थवाचक आणि समूहवाचक. पदार्थवाचक म्हणजे काय का ज्या नामाने पदार्थ तयार केला जातो. मग येस, पदार्थवाचक मध्ये काय ना, litre, metre, kilogram, gram, hectare विक्टा जे काय असेल ते सगळे याच्यात. आणि समूहवाचक मध्ये समूह येतो. मग मला सांगा, सैन्य कशात येईन आणि उंची कशात येईन? उंची भाववाचक येईन ना, लक्षात ठेवा, उंची भाववाचक येईन. आणि लांबी, लांबी अंतर आलं. ते काय आलं? अंतर आलं. लक्षामध्ये. ठीक आहे. अं, सामान्य नामाचे दोन प्रकारे माहिती आहे. पुढे आता विशेष नाम. सामान्य नामाची व्याख्या माहिती आहे. विशेष जातीला बोध न होता, म्हणजे सर्व जातीचा काय होतो त्यामध्ये, म्हणजे विशिष्ट जातीचा बोध होत नाही त्याच्यामध्ये. आलं लक्षात? सर्वांना कॉमन वापर. फॉर एक्झाम्पल मुलगा आणि मुलगी, मग इथं मुलगा फक्त ही जात झाली, मग तो कसा आहे, कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, काळा गोरा हुशार शिकलेला अडाणी काय असो त्याला, आलं लक्षामध्ये, त्याच्यामध्ये काय विषय येत नाही. पुढे या विशेष नामाकडे आलो होतो आपण. विशेष नामाचे एकूण प्रकार नाही, विशेष नामाचे एकूण प्रकार नाही. मात्र विशेष नाम आणि सामान्य नाम याचा थोडासा फरक सांगतो, तुम्ही पण लक्ष द्या. जर कन्सेप्टला जर आला कन्सेप्टला तर गडबड होऊ शकते, जर कन्सेप्टला जर आला तर गडबड होऊ शकते, लक्षात ठेवा. विशेष नाम आणि सामान्य नाम. सर हळू एक रेष बोललो सर मी, हे सर वरती लिहा ना, दिसत नाही, कॅमेरा खाली झाला थोडासा. अरे बरोबर आहे. काय होत आहे हे दिसतंय का? पुढं घेऊ का तुमच्याकडं? माग आणून ठेवू तिथं बस का? चला जाऊ दे, चला. ओके ओके चला. भाऊ आवाज येतो व्यवस्थित? हा, शेवटपर्यंत आहे का मग? चला ओके. सामान्य नाम आणि विशेष नाम. ओके, सामान्य नाम आणि विशेष नाम. मित्रांनो सामान्य नाम आणि विशेष नाम, सामान्य नाम आणि विशेष नाम मधला फरक जे दोन तीन आहे. सामान्य सामान्य नाम काय असतं? सामान्य नाम काय असतंय? अरे जातीवाचक. सामान्य नाम काय असतं? जातीवाचक. विशेष नाम असतं व्यक्तिवाचक. जाता जाता याचीच गरज आहे तुम्हाला, लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला महिना झालाय सांगतोय, मग बोला जीके जीके आणि जीकेच कळन तुम्हाला शनिवारी रविवारी, चालकला पण आणि याला पण. आलं लक्षामध्ये? ओके. जातीवाचक आणि व्यक्तिवाचक असतं. विशेष नाम हे काय असतं? व्यक्तिवाचक असतं. विशेष नामाचं अनेक वचन होत नाही, विशेष नामाचं अनेक वचन होत नाही, सामान्य नामाचं अनेक वचन होते. सामान्य नामाचं विशेष नाम होतं का? सामान्य नामाचं विशेष नाम होतं का? आणि विशेष नामाचं सामान्य नाम होतं का? येस, विशेष नामाचं सामान्य नाम होतं कधी? अनेक वचनात गेल्यानंतर. म्हणजे विशेष नामाचं अनेक वचन होत नाही, हे पहिलं डोक्यात फिट करा का विशेष नामाचं अनेक वचन होत नाही. पण जर विशेष नाम अनेक वचनात गेलं तर ते विशेष नाम न राहता काय होतं? सामान्य नाम राहतं. ओके. भाववाचक नामाचा आला प्रश्न. आता भाववाचक नामाचे पण प्रकार आहेत भरपूर, ते चार एक चार चार तीन चार प्रकार आहेत त्याचे, पण त्याची काय आवश्यकता नाही. भाववाचक नाम सगळ्यांना समजते, भावकी बिवकी गावकी बिवकी काय असेल ते वगैरे वगैरे. ओके ठीक आहे. एवढा वेळ नाही आता सगळे प्रकार उपप्रकार घ्यायला. मी आज कालच्या पेक्षा फास्ट घेणार आहे थोडस. नीट लक्ष द्या रे सगळे इकडचे ऑनलाईन वाले बॅचचे पोरं.
चला ठीक आहे. पुढं होता आता नाम संपलं. आता त्याच्यामध्ये आहे प्रकार बरं का बरेच, परंतु ठीक आहे. पुढचं आहे सर्वनाम. आता हे हा जो टॉपिक आहे हा मी तुम्हाला चांगला शिकवेल, याच्यामुळे तुम्हाला म्हणजे वैयक्तिक तुम्हाला तुम्हाला काही अडचण याच्यातली यायला नको, बरं कोणतीच अडचण यायला नको याच्यातली, बरं कोणतीच काही क्वेश्चन जरी विचारला तरी अडचण यायला नको. त्यांनी मला बोलावले, त्यांनी मला बोलावले पण स्वतः घरून निघून गेले, स्वतः घरून निघून गेले. अधोरेखित केलेल्या सर्वनामाचा प्रकार ओळखा. क्या बात आहे, सांगा रे बाळू मामा, तुम्ही सांगा. विजय देवरे सर सांगा पटापट. गवळी तुम्ही सांगा. त्यांनी मला बोलावले पण स्वतः घरून निघून गेले. आ काय काय त्यांनी मला बोलावले पण स्वतः घरून निघून गेले. लक्षात ठेवायचं कधी बी, हे दुसरं वाक्य आहे आणि हे पहिलं वाक्य आहे. आणि कधीच पहिलं आत्मवाचक मध्ये कधीच स्वतः आपण आणि निज हे वाक्याची सुरुवात करत नाही, लक्षात ठेवायचं. हे दुसरं वाक्य आहे म्हणजे हे आत्मवाचक येणारच नाही. हे काय येणार आहे? पुरुषवाचक असणार आहे, फक्त पुरुषवाचक. आत्मवाचकचा काय संबंध येत नाही. पण कोणतं पुरुषवाचक असणार आहे? तुम्ही आत्मवाचक आहे का? ओके कार्यक्रम. पुरुष आत्मवाचक पुरुषवाचक कोणता असणार आहे? ऐका, त्यांनी मला बोलावलं पण स्वतः घरून निघून गेले. स्वतः म्हणजे ते स्वतः घरून निघून गेले म्हणजे काय, मला त्यांनी बोलावलं ते निघून गेले, ते थांबलेत का? नाही. लक्षात ठेवा, पुरुषवाचक लक्षामध्ये मात्र आत्मवाचक येणार नाही कधी, लक्षात ठेवा. दुसरं वाक्य हे, हे दोन वाक्य आहेत. आणि जर शब्द जर संयुक्त वाक्य आहे का केवळ वाक्य एवढं सांगा फक्त. हे संयुक्त वाक्य आहे का केवळ वाक्य? संयुक्त. आणि संयुक्त कोणतं संयुक्त आहे? हे कोणतं संयुक्त वाक्य आहे? हे कोणतं संयुक्त वाक्य सांगा. अरे बापरे, अरे हा सॉरी, संयुक्त वाक्य बरोबर आहे. न्यूनत्वबोधक येणार आहे ते, न्यूनत्वबोधक सरळ सरळ. इथं काय पण, इथं काय पण न्यूनत्वबोधक आहे लक्षामध्ये. ठीक आहे, चला ओके पुढं. सॉरी, हा सर्वनामाचे एकूण प्रकार माहिती सर्वांना? सर्वनामाचे एकूण प्रकार किती आहेत? सहा प्रकार आहेत, आपल्या सर्वांना ठाऊक आहेत. एकूण सर्वनाम किती आहेत? नऊ आहेत. कोणते?
मी, तो, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. आलं लक्षामध्ये? एकूण सर्वनाम किती आहेत? नऊ आहेत. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः असे एकूण नऊ सर्वनाम आहेत. आणि हे काय आहेत सर्वनामाचे प्रकार किती आहेत एकूण? सहा. आलं लक्षामध्ये? एकूण सहा प्रकार आणि नऊ सर्वनाम. आता सहा प्रकारातलं सांगायचं झालं तर पहिलाचे पुरुषवाचक, ओके, दुसरा आहे दर्शक, तिसरा आहे संबंधी, चौथा आहे प्रश्नार्थक, पाचवा आहे अनिश्चित, सहावा आहे आत्मवाचक. यस, हे झाले सहा प्रकार सर्वनामाचे. ओके, पुरुषवाचक, पुरुष म्हणजे काय सगळ्यांना सांगितलं नाही, नवीन पोरांना तुम्हाला येणार नाही व्याख्या, काळजी नका करू. पण पुरुष म्हणजे काय तुम्ही सांगू शकता? काय पुरुष म्हणजे? बोलणारा, ऐकणारा व ज्याच्याविषयी बोलायचं ते त्याला म्हणजे सृष्टी विश्वामध्ये तीनच माध्यमाचे हे, एक म्हणजे बोलणारा, दुसरा म्हणजे ऐकणारा आणि तिसरा म्हणजे ज्याच्याविषयी बोलायचं ते त्याच्याविषयी. म्हणजे हे जे तीन आहेत, म्हणजे लक्ष द्या इकडं का हे जे तीन आहेत यांना जे सर्वनाम वापरले जातात किंवा हे जे यांच्यासाठी जे सर्वनाम त्याला पुरुष मानतात आणि त्या सर्वनामांना काय म्हणणार आहेत? पुरुषवाचक सर्वनाम. म्हणजे मराठी व्याकरणामध्ये बोलणारा, ऐकणारा आणि ज्याच्याविषयी बोलायचंय तो, या, या तिघांना एकत्रित त्या पुरुष असं म्हणतात आणि त्याच्याविषयी जे सर्वनाम वापरतात त्याला काय म्हणतात? पुरुषवाचक सर्वनामे असं म्हणतात. आलं लक्षामध्ये? अं, पुरुषवाचकचे प्रकार आहेत एक, दोन, तीन, म्हणजेच किती? प्रथम, द्वितीय आणि तृतीय. प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक असे तीन प्रकार आहेत, बरोबर? प्रथम पुरुषवाचक, द्वितीय आणि तृतीय. तर मला एक सांगा, प्रथम पुरुषवाचक मध्ये जी सर्वनाम आहे ती कोणती आहे? मी, आम्ही, आपण, स्वतः. इथं तू, तुम्ही, आपण, स्वतः. इथं तो, ती, ते आणि त्या. तो, ती, ते, त्या. ओके, हे चार सर्वनाम, सॉरी हे चार इथे आहेत, लक्षात ठेवा. परत वाक्य सांगत नाही, वाक्य सांगण्याची आवश्यकता नाही, शिकवले मी आत्ताच तुम्हाला. नवीन पोरगा सांगा एखादं वाक्य प्रथम पुरुषवाचकचं. नवीन पोरगा शिकवले तुम्हाला, जुने नाही, नवीन सांगा एखादा. मला एक सांगा, हे येईल का? आम्ही सिंहगड पाहायला येईल? आम्ही सिंहगड पाहायला येईल का याच्यात? ओके, मी उद्या गावाला जाणार, येईल का? येणार आहे का? आपण आत या येईल का? आपण आत या. आपण सिनेमाला जाऊ येईल का? आपण सिनेमाला जाऊ येईल? येईल. हे नाही नाही का येईल ते. आणि लक्षात घ्या, आपण सिनेमाला जाऊ. आपण म्हणजे मी आणि तुम्ही. मी माझ्यासाठी वापरलाय तो आपण माझ्यासाठी वापरलाय म्हणजे स्वतःसाठी म्हणजे काय आहे. आणि लक्षामध्ये काही विषय नाही त्याचा, ते येऊन जाईल. ओके, चला ठीक आहे. सर्वनाम पण सोपे, विशेष नाम पण सोपे. शब्दांच्या जाती दोन चारच घेऊ फक्त, पहिले चार एक, नंतर डायरेक्ट प्रयोगाकडे जाऊ आपण. महत्वाचं काय आहे का आपल्याला ना वृत्त शिकणं हे महत्वाचं आहे. आजच्या घडीला वृत्त महत्वाचे आहेत फार. हो सर, हो सर, हा ठीक आहे, चला जाऊ द्या. पुरुषवाचक, दर्शक आणि संबंधी. हा मी तुम्हाला सांगितलं होतं याचं कोणाचं कनेक्शन असतं? आत्मवाचकचं. याचं कोणाचं कनेक्शन असतं? संबंधीचं. आणि याचं कोणचं राहणार आता? हा बस, ह्या दोघांना ज्याला हा समजला त्याला हा समजू शकतो, ज्याला हा समजला त्याला हा समजन, ज्याला हा समजला त्याला हा समजन, अन्यथा एक नाही समजणार. लक्षामध्ये? ठीक आहे. मग आता दर्शकचं काय जास्त सांगायचं नाही. जवळची आणि दूरची वस्तू दाखवायची असेल त्याला दर्शक सर्वनाम असं म्हणतात. जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी दर्शक सर्वनाम असं म्हणतात. मग संबंधी सर्वनामाची व्याख्या काय सांगशाल तुम्ही? संबंधी, संबंधी, हा संबंधी सर्वनामाची पुढे आलेल्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामांना, पुढे आलेल्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या संबंध सर्वनामांना काय म्हणतात? संबंधी सर्वनाम म्हणतात. प्रश्नार्थक सर्वनाम माहितीचे आपल्याला. प्रश्न विचारला जातो, शेवटी जर चिन्ह नसेल तर तो प्रश्नार्थक होणार नाही. चिन्ह प्रश्न चिन्ह प्रश्नचिन्ह असलं तर प्रश्नार्थक, प्रश्नचिन्ह नसेल तर अनिश्चित. आणि आत्मवाचकचं आता ते दोन तीन नियम सांगितले होते मी तुम्हाला आत्मवाचकचे. आत्मवाचक सर्वनामाबद्दल लक्षात ठेवा. आत्मवाचक सर्वनाम कधीच कधीच वाक्याच्या सुरुवातीला, आत्मवाचक सर्वनाम कधीच वाक्याच्या सुरुवातीला कर्ता म्हणून येत नाही. दुसरी गोष्ट अजून, आत्मवाचक सर्वनाम जर कर्ता म्हणून आलं चुकून तर ते वाक्य काय असतं? काय असतं ते वाक्य? अरे आत्मवाचक सर्वनाम जर कर्ता म्हणून आलं तर ते वाक्य काय असतं? हा पुरुषवाचक. कोण आला? पाहून घ्या यांना. ठीक आहे, मी आता एक काम करतो, ह्या मुलांकडे लक्ष नाही, एक मिनिट ऐका. आपण हे जे लेक्चर आहे हे लेक्चर कंटिन्यू करू परत पुढं, कारण कसं होतं ऑफलाईन ऑनलाईन मला दोन्हीकडे पण शक्य होत नाही. नंतर ना मी हे लेक्चर परत कंटिन्यू करतो. आता ह्या मुलांचं लेक्चर करतो, हे पण मुंबईवाले पोर आहेत. तुमचं लेक्चर मी दुपारनंतर घेईन परत पूर्ण, सर्व जे लेक्चर तुमचं ते पूर्ण दुपारनंतर घेईन. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, धन्यवाद. भेटू परत दुपारी. काय होतं?